नमस्कार. प्रयागरा prayagrajला चाललेले अ, जे श्रद्धाळू आहेत त्यांना नेमकं या प्रवासात काय काय अडचणी येत आहेत ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर,
नमस्कार सर.
सांगा आपल्याला काय अडचणी येतात या प्रवासात?
अडचणी खूप आल्या सर. येताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं आणि ट्रॅफिकमध्ये एवढी जाम ट्रॅफिक होती की आम्हाला खायला आम्ही आमचं जे ब- येताना चिवडा वगैरे काय आणला होता तोच आम्ही रस्त्याने खाल्ला. एवढी जबरदस्त ट्रॅफिक लागली होती. माननीय योगी यांनी योगीरा अ, यांनी योगी आदित्यनाथ यांनी अ, काहीतरी प्रवाशांची सोय करावी अशी त्यांना मी नम्र विनंती करतो.
हां हं.
आणि बाकी सगळं हे जे हिंदू एक एकटवला जो आहे महाकुंभासाठी, खरंच हा महाकुंभ जो एकशे चौऱ्याऐंशी वर्षांनी येणारा हा महाकुंभ जो आहे
हं. हां हं.
त्याच्यामुळे जे सगळे जे हिंदू जन जे जन जमलेले आहेत महाकुंभाला prayagraj येथे, हा एकदम अविश्वसनीय असा महाकुंभ मेळावा आहे.
हां हां हां
आणि हा महाकुंभ जो आहे बदल आता काय याच्या पुढे काय बोला.
तुम्ही काय सांगाल? सोबत आहेत का तुम्ही?
अतिशय छान. सोबतच आहोत आम्ही.
हां, काय अडचण अडचणी तुम्हाला आल्या?
काहीच अडचण नाही, अतिशय चांगली सेवा ठेवली.
हां, काय योगी सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
ट्रॉफिकचं काय बोला ना.
काय का अपेक्षा आहे, त्यांनी चांगली सोय ठेवली.
हां, ट्रॅफिकमध्ये काय अडचणी आहेत, काय आहेत?
अडचणी आहेत थोड्याफार, येतच असतात, पण आता स लोकांनी स सहन करणं बी.
सहकार्य करा पाहिजे, सहकार्य करा पाहिजे.
तुम तुमचं काय म्हणणं आहे?
कुंभमेळा सहन.
आमचं काहीच म्हणणं नाही आहे, फक्त ट्रॉफिक त्यांनी पोलीस ठेवायला पाहिजे इथं, काहीच नाही आहे तसं.
हां, इकडं पण काही भाविक आहेत, त्यांना पण आपण काही अडचणी विचारून घेऊ. काय सांगाल ताई, कुठून आलात तुम्ही?
क्या?
कुठून आले ना?
मराठी नहीं समझते.
मराठी नहीं आती? कहाँ से आए आप?
नागपुर से.
नागपुर से. क्या प्रवास में क्या अड़चन है आपको?
ट्रैफिक है.
कितने देर से ट्रैफिक में फंसे हैं?
ट्रैफिक में तो अभी यहाँ भी एक घंटे हो गए और इसके पहले नागपुर से निकले.
नमस्कार सर जी, कहाँ से आए आप?
बड़ौदा.
बड़ौदा. क्या प्रवास में क्या दिक्कत आ रही है?
अरे ट्रैफिक बहुत जाम हो गया है,
का अ, कितने देर से ट्रैफिक में फंसे?
एक घंटा जैसा होने आया.
एक घंटा हो गया. पिछले अ, अ, कितने घंटे से ट्रैफिक में फंसे?
अरे मैं तो साढ़े सात बजे से लाइन में लगा हूँ, सेठ सेठ उधर से मेन रोड से.
साढ़े सात बजे से? हाँ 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 हाँ, अभी तो बहुत ट्रैफिक है.
अभी तो बहुत ट्रैफिक है, कोई मंत्री वंत्री ऐसा कोई आया ऐसा, इसकी वजह से अभी निकल गया शायद, अब खुल जाए.
ऐसा है का?
हाँ.
ठीक है ठीक, चलो गो. काच खाली करा भैया. महाराष्ट्रामधूनच आहे ना? कुठून आला?
पुण्यातनं आलोय.
पुण्यातून. कस काय ट्रॅफिक?
डोकं खराब झालं काय ट्रॅफिकनी.
आ
काय म्हणता तुम्ही, काय चाललंय?
ट्रॅफिक कसं काय म्हणलं?
घाण म्हणलेलं आहे घाण.
किती वेळापासून ट्रॅफिकमध्ये बसलेला?
काल रात्रीपासनं.
रात्रीपासून. प्रवासात अं, खाण्यापिण्याची व्यवस्था कसं केलेलं आहे?
घरून आणलेलं.
सगळं घरी येऊन रस्त्याने काय मिळतंय?
भेटते.
योगी सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय ना, आता साहजिकच आहे, चाळीस करोड हिंदू आल्यावरती गर्दी होणार तर आहेच.
हा, ते तर आहेच, पण अजून काय अपेक्षा, म्हणजे काय अं, याच्यामध्ये सुधारणा काय केली पाहिजे?
सुधारण्याचं काय, हे तर माहीतच होतं, असं होणारच आहे. सुधारण्यामध्ये फक्त रस्ते नीट केले पाहिजे, अजून जरा ट्रॅफिक मॅनेजमेंट केलं पाहिजे.
हा हा माघ पौर्णिमाला तर आणखी दोन तीन दिवस बाकी आहेत. त्याच्या अगोदरच त्याच्या अगोदरच एवढी श्रद्धाळूंची गर्दी झालेली आहे.
हम्म, शाही स्नानला. हम्म.
कसं पाहता याच्याकडे?
अजून गर्दी होणार, अजून गर्दी होणार.
अजून गर्दी होणार.
महाशिवरात्री चालू असणार गर्दी, अजून गर्दी होणार.
हा. कहाँ से आए आप?
इधर से.
हाँ, बीदर से. का, कैसे चल रहा है ट्रैफिक?
ट्रैफिक तो बहुत है, सुबह से ठहरे इधर हम.
हाँ, कित कितने दिन से ट्रैफिक में फंसे?
दो दिन से.
दो दिन से.
हाँ.
आगे का प्लानिंग क्या है?
अभी ऐसे ही जाएंगे ट्रैफिक से.
फंस फंस के.
हम्म.
क्या योगी सरकार से क्या अपेक्षा है आपको?
कुछ अपेक्षा नहीं ये बहुत जो लोग आ रहे हैं ना, ये तो ट्रैफिक बनेगा थोड़ा ही, ये तो महाकुंभ है.
हाँ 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 रहे.
हाँ, ट्रैफिक तो रहेगा है ना, करोड़ों लोग आ रहे हैं.
ठीक है, thank you. कहाँ से आए सर आप?
हम बीदर डिस्ट्रिक्ट बसव कल्याण.
बीदर से. कित साथ ही आप?
हाँ सर.
ठीक है, धन्यवाद. कहाँ से है सर आप?
ಕರ್ನಾಟಕ,
कर्नाटक. कर्नाटक में कहाँ से?
ಮೈಸೂರು.
मैसूर. तो कुंभ में ये ट्रैफिक लगा है.
ಆಗೈತಲ್ಲ, ಅದೇ ನೋಡ್ತಾ ಇದೀವಲ್ಲ ನಾವು.
हाँ, कितने कितने देर से ट्रैफिक में फंसे?
ಒಂದು ಇದೆ, ನೈಟಿಂದನೂ ಇದೆ.
ऐसा, ठीक है, धन्यवाद. नमस्कार सर, कुठून आहेत आपण?
नमस्कार, मी बीडहून आलेलो आहे.
हां, काय आ-
आम्ही चाललो prayagraj ला महाकुंभमेळ्यासाठी.
महाकुंभासाठी. हं, काय अडचण आहेत आपल्याला प्रवासामध्ये?
फार अडचण आहे हो. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी, योगींनी फार चांगलं केलं, पण थोडं हे कमी पडले सुविधामध्ये, म्हणजे ट्रॅफिकमध्ये लेकरं आहेत बारकाले, लेडीज आहेत, ह्यांना
हां, आता लोक पण जास्त यायला- श्रद्धाळू जास्त यायला लागलेत.
मग ह्यांचं काम आहे हो. प्रशासक तर तुम्ही काहीतरी हातात द्या त्यांच्या शासनाचं, काहीतरी तुम्ही काहीतरी कंट्रोल करा हो, काहीतरी जेणेकरून लहान लेकरांचे किंवा काही ए, बाई माणसांचे, काही लेडीजचे, काही म- वयस्कर लोक आहेत, वय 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 वयस्कर आहेत, वैद्य वयस्कर वयस्कर लोक आहेत, म्हणजे ते फार म्हणजे म, फक्त म्हणजे ट्रॅफिकमध्ये ह्यांना अडचण यायला लागली.
हं. हा
सगळं चांगली व्यवस्था आहे, सगळं चांगलं आहे, फक्त ट्रॅफिकला अडचण येते यांची.
हा हा
की ट्रॅफिक यांनी कव्हर केलं नाही हो.
हा हा
शासन थोडं ला कामाला लागलं पाहिजे असतं, आणि जेणेकरून काहीतरी पाण्याचे टँकर वगैरे काहीतरी ठेवले असते नगरपालिकेने, महानगरपालिकेने, तर फार चांगलं झालं असतं.
हा हा हा
योगी साहेबांनी इकडे जर लक्ष दिलं असतं एवढ्या गोष्टीला तर फार चांगलं झालं असतं हो.
हा हा मग नेमकं ट्रॅफिकची अडचण सॉल्व्ह करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
अडचण एवढीच आहे. यांनी शासनाला हाता म्हणजे हाता हाताखाली धरून काहीतरी सुविधा.
काहीतरी पानी, चाय वगैरह, चाय पानी क्या कुछ व्यवस्था करना चाहिए था.
हां, बोला तुम्ही. हाँ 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 हाँ
बच्चे छोटे छोटे, कहीं कुछ रखने के रखना रखना चाहिए था.
हाँ हाँ
हमारा योगी जी से इतना विनंती थी कि अच्छा करे थे और थोड़ा अच्छा कर देना था. जहाँ वहाँ ट्रैफिक जाम हो रही थी, इसलिए पानी की व्यवस्था रखना था.
हाँ, बच्चे और बूढ़े लोग को तकलीफ है.
तकलीफ है बस, बाकी फिर ऐसा तो बहुत परेशानी है सब बातों में.
हाँ हाँ हाँ, ट्रैफिक में कितने देर से फंस रही है?
कम से कम चार घंटे हो गए, छः छः घंटे हो गए,
हम चार चार घंटे.
चार घंटे हुए.
हाँ, ना पानी है, ना कुछ है, ना कोई कोई व्यवस्था नहीं है कोई.
छः छः.
हाँ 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 अभी यहाँ से prayagraj तो सत्तर किलोमीटर दूर है.
हो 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 बीड, आम्ही बीडवर आलो.
हाँ,
सांगितलं ना, पाठवते ना.
अ, तो इतने देर इतने देर से अ, इतना लंबा ट्रैफिक जो जाम हो रहा है, तो इसके लिए अ, अ, खुद से आप क्या पानी वगैरह का कुछ किया है क्या?
पानी का जहाँ तक पानी था वहाँ तक हमारा वहाँ तक हमने करे हमारा इंतज़ाम.
हमारा खत्म हो, जहाँ तक पूरा वहाँ तक पूरा, लेकिन आगे रास्ते में कुछ
अब आगे हमारा इंतज़ाम नहीं हो सकता, पानी नहीं है, कुछ नहीं है.
हाँ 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 आप कहाँ से हो?
हम जालना महाराष्ट्र से है.
महाराष्ट्र महारा मराठी बोलताय?
हां, मराठी.
काय सांगाल?
नाही, ते नाही बोलणार.
नाही, हे फक्त आपली ट्रॅफिकची व्यवस्था बरोबर नाही आहे.
आता तुम्ही यंग युवा आहे तर तुम्हाला बऱ्यापैकी ट्रॅफिकबद्दल बी कळू शकते, म्हणजे काय व्यवस्था केली पाहिजे?
हम्म. हम्म. काय व्यवस्था म्हणजे आता तिथं गाड्या सोडले पाहिजे लवकरच लवकर.
हां हां
हम्म. आणि इथं बाजूच्या लेनला एक पण लेन तिथं जाण्यासाठी चालू करावे.
हां हां हां
म्हणजे इकडं जा तिकडे जाणारे लवकर कुंभला जातात.
हां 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 तुम्ही काय सांगाल?
काही नाही, ट्रॅफिकची व्यवस्था करायला पाहिजे.
हां, काय केलं पाहिजे?
कारण इथं नेमकं काय आता एवढं ट्रॅफिक जाम होते तर हा हो, तर मग याला उपाययोजना पोलीस आले पाहिजे, वाहतूक सुरळीत केली पाहिजे आणि थोडं लोकांना पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे, कारण एवढा ट्रॅफिक जाममध्ये पाणी भेटत नाही लवकर.
नाही, ट्रॅफिक जाम होते हे तर सगळ्याला दिसतंय, पण त्यासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजे? हां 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 हां
ती एक व्यवस्था केली पाहिजे.
कमीत कमी पाणी,
हां हां
जेवायचं नाही, जेवायचं तर समजे सोबत आणतीलच, पण पाणी जरी भेटलं तर भरपूर झालं लोकांना.
हां हां
कमी पाणी भेटलं तर.
ठीक आहे ठीक आहे, thank you.
धन्यवाद.
नाही, इकडे इकडे इकडे.
क्या बोलूं,
रास्ते में पानी नहीं, कुछ नहीं, सब सुविधा अच्छी है, सब अच्छा है.
नाही, मी प- मी जे विचारतो ते तुम्ही सांगा. मराठीत बोलणार का हिंदीत?
क्या
नहीं, हिंदी हिंदी हिंदी.
हिंदी में.
रास्ते में सब अच्छा है.
कुंभ में जा रहे हैं, क्या दिक्कत आ रही है?
हाँ, बच्चे साथ में और बूढ़े लोगों की परेशानी हो रही, पानी खाने जितना हमारे पास है उसमें ही एडजस्ट करें।
हाँ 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 अ, आप आपने जो पानी साथ लाया था वो सब खत्म हो चुका है.
हाँ, सब खत्म हो गया है।
अभी यहाँ से तो सत्तर किलोमीटर कुंभ दूर है, तो तब तक अ, क्या करना पड़ेगा?
हाँ, अब कुछ रही तो थोड़ा एडजस्ट करके या रास्ते पे कुछ मिला या उससे।
हाँ हाँ तो यहाँ के सी एम योगी जी है, उनसे क्या उनसे क्या आप उम्मीद करेंगे?
हम ये.
कुछ नहीं, पानी की तो भी रहना एटलीस्ट की तो पानी जरूरी है.
हाँ हाँ हाँ
हम्म.
Thank you, धन्यवाद.
ला त्रास आहे, ट्रॅफिक खूप व्हायली, सोबत बच्चे आहे, वयस्कर लोक आहे.
हां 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 हां
आमची प्रशासनाला हेच मागणी आहे की पुढं हे त्रास होऊ नये आणि अशी ट्रॅफिक जमली तर त्यांनी काहीतरी आमच्यासाठी सोय करावी.
हां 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 ठीक आहे, thank you, धन्यवाद.
बस, धन्यवाद.